नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, आता लाडू करायचं चाललं इथं आणि ताईसाहेब आणि दादा आले इथं. काय म्हणताय मग?
आलोय लाडू न्यायला.
त्या दिवशी तुम्ही आलता पण मी गेलते तुळजापूरला.
हो
हा,
म्हणजे पहिल्या दिवशी आलता त्यावेळेस होती मी घरी आणि त्याच्यापर्यंत तुम्ही लाडू नेले, सगळ्यांना आवडले का हो?
खूप छान
हो, आवडले म्हणून तर परत आलो न्यायला.
<laughs> तर आता परत आले तर इथं दोन किलो शेंगदाण्याचे आणि एक किलो एक किलो सॉरी डिंकाचे असे. तर काय सांगतो सगळ्यांना लाडूबद्दल?
लाडू खूप छान आहेत, तुम्ही नक्की खाऊन बघा,
हां हां हां
नंतर घे.
तुम्हाला नक्की आव हो,
आणि आजारी पेशंटला, डिलेवरीच्या ताईसाहेबांना ह्यांना पण सांग.
हो, त्यांना नेलते आम्ही.
मी नाही का माझ्या नंदेची डिलेव्हरी झाली तेव्हाच दोन किलो नेले होते तुमच्या.
हम्म. हो, त्यांना आवडले ना?
खूप छान, खरंच. हो, सगळ्यांना खूप आवडले, मुलांना पण आमच्या खूप आवडले.
Thank you. आणि ताईसाहेबांचं ह्या दो ह्या मला वाटतं किती दहा दिवस झाले आहे का नाही, दहा बारा दिवसामध्ये ही तिसरी वेळ आहे लाडू न्यायचे.
हा,
तर धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना आणि तुम्हाला सुद्धा दोघाला.
thank you.
Thank you.
नाही कोणाचं
हा ना. तर मैत्रिणींना कसं सुंदर दिसतंय ना फुलासारखं. अजून एकदा असं मांडते.
तुझं बोलतात म्हणून तुला एकटी.
आणि तो म्हणता ना का मसाला का दाखवत नाही? अहो त्याला काय दाखवायचंय आता ते.
मसाला कुठलेलेच आहेत.
आणि आमचं कसं मसाल्याचं आता सगळ्यांना माहीत झालंय, त्याला काय
मसाला कुठलेला आहे, शिल्लक आहे सगळ्या तरी पावडरचा किंवा लाल तिखट मिरची, परंतु लाडू आता चालू आहे, <laughs> चालू आहेत आता सध्या बादाचे.
हा जरा फॉर्मला येतं. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, शुभ दुपार. आता दुपार होऊन गेली आहे आणि आज लांबनं कोणतरी आले या ताई आल्या ते त्या. आणि काय ग थांबा. नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आता दुपार होऊन गेली माझ्या मैत्रिणींनो आणि आज कोण आले आपल्या घरी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा ओळख करून देते आणि मग नंतर न बोलू आपण. काय म्हणताय मग?
काही नाही, मी दौंडवरून आले ताईंकडे.
दौंडवरून आल्या ते इथं. आणि तुमचं नाव काय?
विद्या खताळ.
विद्याताई इथं प्रॉपर दौंडमध्येच राहतं ना?
हा, दौंडमध्येच.
आमच्या दोघीचं बरेच दिवस झालं चाललं होतं, त्यांना यायचं होतं, मग आज योग मिळाला. तर त्या पहिल्यांदा काय करतात हे तुम्हाला मी सगळ्यांना सांगते आणि मग आपण बोलू. तर ही ताईसाहेब आहेत ना, तेल विक्री करतात. तर बरेच दिवस झालं म्हणजे यायचं यायचं चाललं होतं, पण त्यांना वेळ मिळाला तर मला मिळत नसायचा, मी घरी नसायची, मला वेळ असला तर त्यांना नसायचा. बरोबर सांगा. आणि त्यांची केस त्यांची केस म्हणजे असं नाही की ते विकतात म्हणजे त्यांना की डोक्याला अशी कमी केस आहेत वगैरे, तसं काय नाही. तुमची केस दाखवा आधी जरा डोक्याची केस मैत्रिणींना दाखवते. <laughs> त्या स्वतः तेल बनवतात. पहिल्यांदा त्यांनी सुरुवात कशी केली तुम्हाला सांगते, म्हणजे त्या स्वतः तेल बनवायच्या आणि स्वतः केसाला लावायच्या. मग त्यांचं ते बऱ्याचशा ताईसाहेबांना वाटायचं की बाबा त्यांच्या डोक्याला एवढी केस वाढलेले आहेत, मग तुम्ही काय करताय विचारायचे ना तुम्हाला, मग त्याच्या माध्यमातून तुम्ही चालू केलं ना?
हो. हां, मी त्याच्यानंतर चालू केलेलं.
हां, तर काय नाव आहे आपल्या केस ह्याचं हेअर ऑइलचं?
आपलं हेअर ऑइलचं नाव विद्या विद्याश्री केशवर्धिनी नाव आहे आणि हे मी घरीच बनवते आणि ह्याच्यामध्ये पूर्ण जे घटक वनस्पती आहेत त्या सगळ्या आम्ही शेतातूनच गोळा करून आणते, म्हणजे एकदम प्युअर आणि ताज्या असतात त्या.
हं. हं. हां. हां. हं.
आणि जे आपण खोबरेल तेल वापरतो ह्याच्यामध्ये तर ते पण घाण्यावरूनच आपण गाळून आणतोय, असं नाही की दुसरं कोणतं पण तेल वापरतो, एकदम प्युअर आहे आणि ह्याने खूप फरक पडतो.
हं. हं. हं, हं.
केस गळती पण कमी होते पूर्ण आणि केसातला कोंडा म्हणा काही म्हणा ते पण कमी होते आणि केस वाढायला पण खूप मदत होते.
आणि लय लांबच्या नाही तर मैत्रिणींनो, बारामती आणि दौंड तालुका शेजारी शेजारी आहे.
हां.
<laughs> आणि त्यांना स्वतःला रिझल्ट आल्यावरती त्यांनी चालू केलेले.
हां.
आणि खरंच रिझल्ट म्हणजे त्यांच्याकडे बघून मी म्हणते, मी म्हणजे आम्ही मी अजून काही घेतलेलं नाही, पण मी आता वापरेन नक्की. आणि माझ्या दीदीला पाटणच्या ताईसाहेबांनी दिलं ना, ती पण दीदी वापरत होती, त्यांनी पण रिझल्ट आलेला. आणि आता ही मी वापरते, नक्की वापरेन आणि नक्की तुम्हाला माझ्यामध्ये बदल दिसन केसांमध्ये ह्याच्यामध्ये.
हां.
आणि तुम्हाला जर कुणाला घ्यायचं असेल, दौंड काय लय लांब नाही, बारामतीत, पुणे असू दे, कुठं असू दे, तुम्हाला काय काय ताईसाहेबांना ते लय नाद असतो, कढीपत्ता, जास्वंद, गुलाब पाकळी, अजून काय काय टाकता?
त्याच्यामध्ये मेथी आहे, कलोंजी आहे, कोरफड आहे, असं असे जवळजवळ वीस ते पंचवीस घटक वापरते.
हां हां, कोरफड, हां हां, त्या वापरतात. आणि त्यांचं इंस्टाग्राम पण आहे, यूट्यूब चॅनल पण आहे. यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे तुमचं?
ह्याचंच ठेवले नाव विद्याश्री केशवर्धिनी म्हणून आहे, हेच नाव ठेवलेले आहे, तेच नाव आहे विद्याश्री.
हं, हं. हां, आणि इंस्टाग्रामवरती? तर ज्यांना कुणाला ताईसाहेबांना ते कसं बनवतात बघायचं असलं तर नक्की त्यांच्या एकदा यूट्यूबला जाऊन बघा. केस कुणाला डोक्याला नको वाटते सांगा तुम्ही, सगळ्यांना वाटतं लांबसडक केस असावती आणि सुंदर दिसावं, तर एकदा घेऊन बघा. आणि त्याची प्राईस पण लय नाही, ते कितीला आहे ते?
हा प्राईस तीनशे शंभर एम एल.
शंभर. तर ही बाटली ना मैत्रिणींनो शंभर एम एलची तीनशे रुपयाला असते फक्त. आणि ही किती, तुमचा नंबर सांगा, व्हॉट्सअप नंबर.
पंच्याण्णव झिरो तीन चौऱ्याऐंशी झिरो तीनशे पंचवीस
पंच्याण्णव झिरो तीन,
झिरो तीन पंचे चौऱ्याऐंशी झिरो तीन पंचवीस पंच्याण्णव झिरो तीन चौऱ्याऐंशी झिरो तीनशे पंचवीस.
परत एकदा सांगा. येस, जवळच्या कुठल्या दौंडमधल्या ह्याच्यामधल्या ताईसाहेब असतील तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा, एकदा घेऊन बघा. आपण तेलासाठी नाही नाही ते प्रकार करतो म्हणजे केसासाठी, तर ही एकदा तुम्ही ट्राय करून बघा. बाकी काय म्हणताय मग?
बाकी काही नाही, छान वाटलं ताईंकडे येऊन, भरपूर माहिती मिळाली आणि असं वाटलं नाही की नवीन ठिकाणी आलोय.
<laughs>
रोज तर बघतच होतो युट्यूबमध्ये, पण आज प्रत्यक्षात भेटून यांना खूप छान वाटलं.
Thank you. आणि सगळे आलेत बरं का, भाऊ आले तर इथं, त्यांची दिदी आली आहे, त्यांचा बाळ पण आलंय त्यांचं, आणि सगळ्यांना दाखवते मी एकदा.
हो, सगळेच आले.
तर नक्की मैत्रिणींना एकदा घेऊन बघा. कसं राहतं माहिती आहे का, तुम्ही मला जसं सपोर्ट करून पुढं आणलं ना, तुम्हीच म्हणता का नाही सगळेजण की महिलांनी काहीतरी केलं पाहिजे, महिला कुठेतरी पुढं गेल्या पाहिजे. आपण नाही सपोर्ट करणार सांगा तुम्ही.
नक्की एकदा सपोर्ट. आणि एकदा त्यांची दिदू पण आली, भाऊ पण आले तिथं, आणि इकडं भैया पण आलाय. तू का लांब बसलाय? ते लाज होतोय मैत्रिणींनो. कितवीला आहे ग? अकरावीला आहे ना? हा. आणि भैया तू सात आहे. त्यांच्या स्वतःच हे पण आहे ना, हायस्कूल आहे त्यांची दोन. आणि इकडं आर्यन पण आलाय आमचा. मैत्रिणींना ताय आल्या गेल्या आणि येताना माझ्या गणेशला आणि दिदीला किती खायला आणलंय बघितलं का? ब्रेड आणले ते इथं, कॅडबरी आणल्या ते त्या, आता चार आणल्या ते त्या. <laughs> दिदीला एक देती, गणेशला एक देती, वैभवला एक देती आणि दाजींना मला एक ठेवते. ह्यातमध्ये परत ना ही बिस्किट आणलं ते इथं, हे आणले. पते दर तुला खावा आणलाय माऊनी. शाळेतनं आली ती कॉलेजवरनं, कपडे बदल. वाजले साडेपाच. आता आता राहिलेलं पत्त आता राहिलं. आता जेवढं उरकन तेवढं पॅकिंग करते मैत्रिणींना पटापटा पटा पटा पटा. कारण का आर्यन तुला खाऊ खायचं का? चल देते. आणि आता जेवढं उरकन तेवढं पटापटा पटापटा लिहिती. वैभव खाऊ आणलाय खाऊ, हाय घरात. किती भारी पळतंय बघायचं का? आता वाजलेले आहेत बरोबर सातला पाच मिनिटं टायमिंग आहे इथं. माणसं तू कोणचं गेली काय ऑर्डरी लिहिल्या, खोटं सांगत नाही मैत्रिणींनो. फोन घेतलं, कोणाच्या काय कंप्लीट आहेत ते बघितल्या. आणि आता मी काय दिवा लावायची असं सांगा तुम्ही. तुम्हाला मी वही दाखवते. ॲड्रेस लिहित लिहित किती लिहिलं आणि काय केलं. मला रोज एकच टेन्शन असतं, तुमचं पार्सल टायमिंगला पोचलं पाहिजे. बायला एवढंच धंदा आहे फक्त. काय सांगू तुम्हाला आता मी. चला दाखवते, लय नाही वेळ घेता. किती ॲड्रेस लिहिलेत ती, तेवढं ॲड्रेस पॅकिंग केलं ना मनीने तरी बाद झालं. आणि किती वाजले ती बी दाखवते. आणि माझ्या डोक्यात एकच आहे आता, अकरा वाजून द्या रातच्या, पण सगळं फायनल करणार तेव्हा झोपणार मी बी. हां तुम्ही फक्त बघाच. पण लाडू पुरलं पाहिजेत ना, तीनच घमेल लाडू इथं. आणि एक एक ताई साहेबांची दोन दोन तीन तीन किलोची ऑर्डर आहे, द्यायचं कसं? हे हात का मामला आहे बाई, हाताने बांधावं लागतं ते. ही आमच्या बायांचं पण जीव आहे. मसाला पण कुठून ठेवलाय ती पण दावती. चला ती बिचारा कांड ते ॲटोमॅटिक आहे सगळं, त्याला माणूस लागत नाही, कुणी लागत नाही, म्हणून तरी बरं आहे. तपलं करतंय सगळं नीटनीटकं. चला दावती. हे दिसतंय का सौद्याचं सामान कुठलेलं? इथं दिसते का मिरची? दिसते का इथं?
चला आता फक्त ह्याला खोबरं भाजायचं आहे बारीक करून, तीळ खसखस भाजायची आणि त्यातमध्ये हे सगळं मिक्स करायचं आणि उद्याच्याला रेडी. इकडं ताईने तोपर्यंत इकडं सांडगं वगैरे भरून ठेवलं इथं. लाडू तर इथंच संपलं. तुम्हाला काय सांगू आता, तीन किलो लाडू आहेत ना ह्या गमेल्यातलं भरायच्या आधीच संपलं इथं. त्या ताईसाहेब आलते ना त्यांनी एक किलो लिहिलं आणि त्या दुसऱ्या ताईसाहेब आलते त्यांनी दोन किलो, म्हणजे घरीच आम्हाला तीन चार किलो लाडू लागतात. तर त्यांनी ड्रायफ्रूटचं लाडू पण नेलं. हे बघू शकता, हे पण ड्रायफ्रूटचंच आहे इथं, हे खजुरीचं आहे इथं, खजूर ड्रायफ्रूटचं. आणि हे आहेत डिंक लाडू, ह्यातलं पण एक किलो गेलं. घरी पण लय लागतात इथं. मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, शेंगदाणे लाडू, शेंगदाणे खजूर लाडू ह्या ताईसाहेबांचं. ह्या ताईसाहेबांचा दोन किलो आडे पावशेर मसाला, ह्या ताईसाहेबांचा मसाला, धनेपूड, मिरची पावडर. ही नंबर दिसते म्हणून मी फक्त असं लांबनं दाखवते. ह्या ताईसाहेबांचा, मनीषा ताईसाहेबांचा मसाला एक किलो, मिरची पावडर एक किलो, हळद एक किलो. ह्या ताईसाहेबांचं बारा एम I D सीतल्या ताईसाहेब आहेत तर त्यांचा मसाला पावशेर एम I D सीतल्या बघू शकता. ही मसाला अर्धा किलो, हळद अर्धा किलो दीपाली ताईंची. ह्या ताईसाहेबांचा मसाला दोन किलो, ह्या ताईसाहेबांचा मसाला अर्धा किलो, ह्या ताईसाहेबांचा मालवणी मसाला अर्धा किलो, सांडगा अर्धा किलो. ह्या ताईसाहेबांचं डिंक लाडू अर्धा किलो, ह्या बारामतीतल्या ताईसाहेबांचं परत डिंक एक किलो, डिंक लाडू. ह्या ताईसाहेबांचं भरपूर मोठं आहे, ती चेक करायचं आहे काय काय आहे ते. ह्या ताईसाहेबांचा मसाला अर्धा किलो. इथून पुढं अजून आता चेक चेक करायचं राहिलं या लाडूच्या ऑर्डर इथे. ह्या बघू शकता. आणि इथपर्यंत लिहित आली मी काजल ताईसाहेबापर्यंत. मला वाटतं एकोणीस तारखेपर्यंतच्या ऑर्डरी आहेत ह्या. अजून लिहायचं बाकी आहे, हे चेक करायचं बाकी आहे.
अधिक फिरतो.
सर आले बघा, राजेंद्र सर. आणि वाजलेले आहेत रात्रीचे दस आणि हमारा इधर पॅकिंग ही चल रहा है और भी.
झाडाला पाणी घालावं, काय करावं कळतच नाही का? तुमचा गडी पण आलाय.
हां, आमचे सर आहेत ते, वैभव सर आहेत ते.
हो का सर? लावा तोंड डोबळ घेत
दिस पप्पा तुम्ही मला आत्ता फोन केला आणि तुम्ही मला एकवीसशे रुपये पाठव. आणि काय आणलं एकवीसशे रुपयाचं तुम्ही? हां,
तुला खोटच वाटतंय.
रातची चिठ्ठी नका दाखवू, आताची चिठ्ठी दाखव. काय आणलं एकवीसशेचं? मग तुम्ही घेऊन आला तर मला फोन कशाला केला हो तुम्ही पैसे पाठव म्हणून?
शॉका किती आहे?
होईल का?
मी काय
चारशे न आठशे न पाचशे पन्नास
म्हणलं माझे तर विसरून गेलो सांगताना झोपीच्या नादात.
हां, तर बाया बाया बायकोला एकवीसशे व्हायचं म्हणजे कसं व्हायचं?
पण एकवीसशे कुठे त्यांना माझं तुझ्या आका म्हणलं एकवीसशे खाप दिशेने गेल्या.
लय कष्ट का अवघड आहे, हाय ना र?
काय रे बोलला काय हातात आहे?
कॅडबरी खाल्ली म्हणा आम्ही आज. चला अजून दस वाजले तर त्या मी असंच हो का हे असं अजून गटोडे गटोडी गोळा करायला चाललेत माझे.
लोखंडाचं काय हातात हा, लागलं लागलं का?
हे असं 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 चाललंय.
लोखंडाचं काय हातात?
अजून हिकडं इकडं ह्याच्यात बी आहे अजून. आणि जसं मला उरकन तसं मी लिहित लिहित चाललंय माझं. आता ह्यांना जरा सामान नाही माझ्याकडे टाकायला, लड्डू नाही येत, डिंकाचे लड्डूवाले राहिले.
ते एक किलो लाडूची रमेशची ऑर्डर आहे.
कोणतं रमेश?
रमेश चावले.
परवा दिवशी देते म्हणा. हो का ही सगळी लाडूवालीच राहील.
हो नाही, त्यांना लय अर्जंट आहे.
अ दिस पप्पा हे तर
पोरं रडते त्यांची.
आता वाजलेत मैत्रिणींनो साडेनऊ वाजून दहा मिनटं, म्हणजे पावणे दहाला पाच कमी इथं. साडेपाचला नानीन ताई गेल्या तर त्या कामच चाललंय. आणि हे बघू शकता की का चाललेलं असतं दिवसभर चाललेलं असतं माझ्या मैत्रिणी. ह्या बघू शकता मसाला एक किलो, शेंगदाणा लाडू, डिंक लाडू, हळद, सांडगं, डिंक लाडू, शेंगदाणा लाडू दीड किलो. कधीपासूनच्या ऑर्डरीत बघू शकता. इथं गुरुवार लिहिलंय, आज आहे सोमवार. डिंक लाडू एक किलो, मसाला लाडू अर्धा, शेंगदाणा लाडू अर्धा. तिकडं त्या बारामतीच्या ऑर्डरी अजून तिकडं ठेवल्या त्या. इथं ह्या ह्या असं पॅकिंग करायचं चाललंय. डिंक लाडू गेलं संपून. खजुरीचं लाडू म्हणताना मग बनवल्यात. त्याच्या ऑर्डरी आहे त्या त्या आहे त्या तुम्हाला सांगते. ज्या ज्या ताईसाहेब प्रेग्नेंट आहे त्यांच्या, पण त्याच्याबरोबर खजुरीचं लाडू बरोबर डिंकाचं होतं, डिंकाचं गेलं संपून. आता काय करायचं, शेंगदाण्याचं लाडू एवढं राहिलं तर इथं. आणि हे असं लाडू भरून ठेवलं तर इथं. हे माणसानं हे कशात इथं तर ते काय काय ताईसाहेबांना ना मऊ लाडू पाहिजे असतात म्हणून ते त्यातमध्ये ते वाय जरा त्यांच्या पद्धतीने बनवलेलं असतं. तर ते एका ताईसाहेबांचं इथं. आणि आज गेलं बारामतीतल्याच ताईसाहेबांनी नेलं लाडू भेटायला आलेल्या. आणि काय करू मी, हो का एक दोन तीन चार पाच आणि सहा, आणि इथं दीड किलो एक ताईसाहेबाचं इथं. आणि तिथं अजून एक जणीचं ठेवलं इथं.